मंत्रालयातील लाच प्रकरणात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. राजेंद्र ढेरंगे यांच्या नाशिक रोड इथल्या घराची झडती घेतली गेली आहे. या झडती दरम्यान एसीबी कडून महत्त्वाची कागदपत्र जप्त झाली आहेत. तर जप्त कागदपत्रांमुळे चौकशीला आता वेग येऊ शकतो. आजच्या सुनावणी दरम्यान ही कागदपत्र सादर केली जाण्याची देखील शक्यता आहे. किरण ताजणे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिक अपडेट देतील. किरण.
कस्तुरी, आपल्याला सर्वांना माहिती आहे की गुरुवारी मंत्रालयामध्ये राजेंद्र डेरिंगे याला एसीबीने अटक केलेली होती आणि याच प्रकरणातील जो राजेंद्र डेरिंगे आहे त्याचं नाशिकला घर आहे. नाशिक रोड परिसरामध्ये राजेंद्र डेरिंगे राहत होता. त्याच्या घराची झडती ही एसीबीने घेतलेली आहे आणि यामध्ये महत्वाची जी कागदपत्र आहेत ती एसीबीच्या हाती लागलेली आहेत. कागदपत्र जप्त केल्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये तपासाला वेग येण्याची शक्यता आहे आणि प्रामुख्याने आजच्या दिवशी राजेंद्र डेरिंगे याची जी कस्टडी आहे ती संपते आहे. त्याला आजच्या दिवशी पुन्हा कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि या सुनावणीच्या दरम्यान ही कागदपत्र सादर केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे एसीबीच्या या झडतीमध्ये नेमकं काय सापडलेलं आहे हे देखील बघणं महत्वाचं असणार आहे.
बरं
मात्र एकूणच राजेंद्र डेरिंगे याच्या अडचणी अधिकच वाढल्याचं आता आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरं किरण, तुम्ही असे जोडलेले राहा. पुढची देखील बातमी महत्त्वाची आहे. मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या खात्यात पुन्हा एकदा खळबळ माजली, कारण झिरवाळ यांच्या दोन सचिवांनंतर तिसरे सचिव देखील संशयाच्या भोवऱ्यात सापडलेत. डॉक्टर रामदास गाढे यांच्यावरती एकाची पुनर्नियुक्ती रोखल्याचा आरोप केला गेलाय. नंदुरबार खाद्यतेल प्रकरणातील निलंबन कोर्टानं बेकायदेशीर ठरवलंय. सहा महिने उलटले तरी देखील आदेशांची अंमलबजावणी नाही झाली, त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. नवीन लायसन्ससाठी हजारोंपासून लाखांपर्यंत रेट कार्डचे आरोप होत आहेत आणि कोट्यवधींचं सुपारी प्रकरण चर्चेत येते, पण कारवाई होत नाहीये. मंत्री झिरवाळ यांच्या कार्यपद्धतीवर आता प्रश्न उपस्थित होत आहेत. किरण, या संदर्भात देखील अधिकची अपडेट.
राजेंद्र डेरिंगे याच्यामुळे अडचणीत सापडलेले झिरवाळ हे आता सचिवांच्या माध्यमातून देखील अडचणीत सापडल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. डॉक्टर रामदास गाडे यांच्यावर पुनर्नियुक्तीच्या जी रोखल्याचा आरोप आहे. नंदुरबारचं जे खाद्यतेल प्रकरणातील निलंबन आहे ते न्यायालयानं बेकायदेशीर ठरवलेलं होतं. सहा महिने उलटले तरी देखील त्या आदेशाची अंमलबजावणी रामदास गाडे यांच्या माध्यमातून झालेली नाहीये. त्यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीवर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहे. नवीन लायसन्ससाठी हजारोंपासून ते लाखांपर्यंतचं रेट कार्ड देखील असल्याचा आरोप करण्यात आलेला होता. आणि यामध्ये एक धक्कादायक बाब म्हणजे नाशिकमध्ये सुपारीचे ट्रक आढळून आलेले होते. त्यामध्ये कोट्यवधी रुपयांचं असलेले हे ट्रक नेमकं कोणाचे होते, त्याची नेमकी चौकशी काय झाली, कारवाईच्या संदर्भात पुढे काय झालं, असे वेगवेगळे प्रश्न खरं म्हणजे उपस्थित करण्यात आलेले होते. आणि यामध्ये कुठलीही कारवाई न झाल्यामुळे गाडे यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न निर्माण झाले आणि एकूणच मंत्र्यांचा हा सगळा कारभार या निमित्तानं चर्चेत आला. त्यामुळे रामदास गाडे यांच्यामुळे मंत्री नरहरी झिरवाळ जे आहेत ते अडचणीत सापडत आहे. यापूर्वी देखील जे दोन सचिव होते त्यांच्यामुळे झिरवाळ यांची अडचण वाढलेली होती.
बरं,
थेट मुख्यमंत्री कार्यालयातनं त्यांच्या दोन्ही सचिवांचं त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेली होती. एक तिसरे त्यांचे खासगी सचिव होते आणि त्यामुळे देखील आता पुन्हा एकदा खळबळ उडालेली आहे आणि आता पुढील काळामध्ये.
नक्कीच, कारण आता या सगळ्या प्रकरणात कोणत्या अधिकाऱ्यांचा पाय किती खोलवर आहे याचा तपास आता केला जातोय, त्यामुळे या तपासाअंती काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.